सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा.
सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणलंय, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं.
सोलापूर शहर की खेडं हा वाद चांगलाच रंगला आहे. हा वाद दुसऱ्या तिसऱ्या कोणामध्ये नाही तर चक्क भाजपच्या दोन आमदारात रंगला आहे. त्यातले एक आहेत आमदार subhash deshmukh तर दुसरे आहेत vijaykumar deshmukh. सोलापूर हे मोठं खेडं आहे, याचा आणखी विकास करून कसे मोठे करता येईल, याचा नावलौकिक कसा वाढवता येईल असं विधान आमदार subhash deshmukh यांनी केलं. तर देशमुखांच्या खेडं या उल्लेखावर विजयकुमार यांनी आक्षेप घेतला. नक्की या दोघांमधला वाक्ययुद्ध कसं रंगलं ते पाहूयात.
आमच्यातलं सर्वात आम्ही पश्चिम महाराष्ट्रात आहोत, पण आम्हाला हवाई जास्त मराठवाड्याची, कारण आमच्याकडे सतत दुष्काळ भाग आहे. फक्त पश्चिम महाराष्ट्र आहेत म्हणून आमच्याकडे पाऊस खूप आहे, पाऊस खूप असतो, पावसाळी वातावरण असतं असं बात नाही. आमच्याकडे मराठवाड्याचा जास्त असर आहे, म्हणजे दुष्काळी जिल्हा आहे आमचा. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण जरा रेड्डी साहेबांना सांगितलं तर सोलापूर जिल्हा हे पालक घेतील आणि विशेष काहीतरी बी आयचं सुद्धा बी आयच्या तर्फे सोशल वर्क म्हणून, एक सामाजिक बांधिलकी म्हणून एक खेडं, मोठं खेडं हे कसं मोठं करता येईल, अधिक मोठं करता येईल आणि राज्यभरामध्ये आमचं सोलापूरचं नाव कसं करता येईल. देशमुख साहेब आपण देशमुख देशमुख म्हणून तर करू आपण जरा. जरा मला माझ्या शब्दाला तुम्ही तेवढी तर किंमत द्यावी अशी आपल्याला विनंती करतो.
आणि या सोलापूर शहराच्या विकासासाठी, उन्नतीसाठी आणि या इथल्या सोलापूर शहर हा एक एका काळी सोन्याचा धूर निघणारा शहर होता. अनेक मोठमोठे कारखाने, मोठमोठ्या कापड उद्योग हा सोलापूर शहरानंतर न का चादरचे मोठ्या प्रमाणात कारखा कारखाने इथं सुरुवात झालं आणि या चादरचे कारखाने जगभरात प्रसिद्ध होते. सोलापूर शहर बापूंनी का बरं खेडेगाव म्हणलं असं मला कळालं नाही. देहात देहात म्हणलंय, मला असं कळत नाही बापूंना असं का म्हणून वाटलं. कारण बापू गेले दोनदा आम खासदार होते, तीन टर्म झालं आमदार आहेत आणि या स शहराचा विकास करणं हा आमच्या सगळ्या लोकप्रतिनिधीचं काम आहे, आपल्या सगळ्याला सोबत घेऊन, आणि त्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध आहोत.
हे दोन्ही आमदार सत्तेत आहेत. अशावेळी सोलापूर शहर की खेडं हा वाद रंगला आहे. पण सोलापूरचा विकास झाला आहे की नाही यावर कोणी बोलत नाही, अशी चर्चा सोलापूरकरात चांगलीच रंगली आहे. Bureau report, Lokmat digital, Solapur.